ची सौका नवप्रभा सौ वैशाली व श्री ज्ञानेश्वर अंबादासराव थोरहत्ते यांची द्वितीय कन्या व सौ शीतल व श्री श्रीकृष्ण अंबादासराव थोरहत्ते उंचेगावकर यांची पुतणी, राहणारे छत्रपती संभाजीनगर. ची उमेश सौ पार्वती व श्री श्रीराम सुंदरसेठ महाले यांचे ज्येष्ठ चिरंजीव व श्री शंकरराव सुंदरसेठ महाले यांचे पुतणे, राहणारे छत्रपती संभाजीनगर यांचा शुभविवाह मिती फाल्गुन कृतिक दहा शके एकोणीसशे पंचेचाळीस गुरुवार दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून वीस मिनिटांनी या गोरस मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभमंगल प्रसंगी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून वधूवरास शुभाशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती. विवाहस्थळ समृद्धी लॉन्स, हर्सल सावंगी, जळगाव रोड, छत्रपती संभाजीनगर. दैनिक पब्लिक राज, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.